मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये बुध आणि सूर्य यांचा प्रभाव तुमच्या राशीवर ठळकपणे जाणवणार आहे. बुध हा तुमचा स्वामीग्रह असल्याने विचारशक्ती, संवाद कौशल्य आणि निर्णयक्षमता यामध्ये वाढ होईल. चंद्राचे गोचर कधी उत्साह देईल तर कधी संभ्रम निर्माण करेल, त्यामुळे भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. शनीचा दृष्टीप्रभाव तुम्हाला संयम आणि जबाबदारी शिकवणारा आहे. हा आठवडा विचारपूर्वक बोलणे व ठोस निर्णय घेणे ह्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. नोकरी करणाऱ्या मिथुन राशीच्या जातकांना हा आठवडा बदल घडवणारा असू शकतो. नवीन जबाबदारी, विभाग बदल किंवा वरिष्ठांकडून अपेक्षा वाढलेली दिसेल. कम्युनिकेशन, मीडिया, लेखन, IT, sales, marketing, शिक्षण आणि ट्रेनिंग क्षेत्रातील लोकांना या आठवड्यात विशेष लाभ मिळू शकतात. विशेष संधी देखील मिळतील. कार्यालयीन राजकारणापासून मात्र स्वतःला दूर ठेवा. शब्दांमुळे गैरसमज होणार नाही याची विशेष काळजी घ्या. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन कल्पना व विस्तारांचा असून नवीन क्लायंट, नवीन डील व ऑनलाईन माध्यमातून तुम्हाला लाभ होऊ शकतो. भागीदारी व्यवसायात स्पष्ट करार व पारदर्शक व्यवहार ठेवा. जाहिरात, डिजिटल काम, एजन्सी, ट्रेनिंग, कन्सल्टिंग, ट्रेडिंग यामध्ये विशेष प्रगती दिसेल. अतिजोखमीचे निर्णय टाळा, कारण चुकून घेतलेला एखादा निर्णय तुम्हाला नुकसानकारक ठरू शकतो. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा मेंदू सक्रिय ठेवणारा असून वाचन, लेखन, नोट्स बनवणे व चर्चा ह्यामुळे अभ्यास अधिक परिणामकारक होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना मॉक टेस्ट आणि रिव्हिजनवर भर देणे आवश्यक आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी करण्याचा मोह टाळा. एकाग्रतेने अभ्यास केल्यास उत्तम परिणाम मिळतील. वैवाहिक जीवनामध्ये संवाद महत्त्वाचा ठरणार असून जोडीदाराशी बोलताना शब्दांची निवड जपून करा, कारण किरकोळ बोलण्यातून गैरसमज होऊ शकतात व वाद निर्माण होऊ शकतात. प्रेमसंबंधात असणाऱ्यांना भावनिक जवळीक वाढेल, पण अतिविचार टाळावा. अविवाहित मिथुन राशींच्या जातकांसाठी ओळखी वाढणार आहेत, पण कुठलाही निर्णय लगेच घाईघाईने घेऊ नका. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा संमिश्र फल देणार असून उत्पन्नाचे नवीन स्रोत दिसतील, पण खर्चही तितकाच वाढलेला असेल. लेखी व्यवहार, करार, कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. छोट्या गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे, पण मोठ्या आर्थिक निर्णयासाठी तुम्ही अनुभवी व्यक्तींचा सल्ला जरूर घ्या. आरोग्याच्या दृष्टीने मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यामध्ये मानसिक ताण थोडासा जाणवू शकतो. डोकेदुखी, चिडचिड, झोपेचा अभाव किंवा पचन संस्थेसंबंधात त्रास होऊ शकतो. तेव्हा योग व प्राणायाम तसेच ध्यान करा. पुरेशी झोप घ्या, त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल. शक्यतो मोबाईल व स्क्रीन टाईम कमी केल्यास तुमच्या आरोग्यामध्ये चांगली सुधारणा दिसेल. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 5, शुभ रंग आहे हिरवा व पिवळा, शुभवार आहे बुधवार, शुभ दिनांक आहे 13 जानेवारी 2026 व मिथुन राशीसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या बुधवारी सकाळी ओम बुम बुधाय नमः हा मंत्र 21 वेळेला जप करा. त्या दिवशी शक्य झाल्यास हिरव्या मुगाचे दान करा किंवा विद्यार्थ्यांना मदत करा. हा उपाय तुमची बुद्धी, संवाद कौशल्य, नोकरी व व्यवसायातील अडथळे दूर करण्यास उपयुक्त ठरेल. तूळ रास.
तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शुक्र व बुध यांचा अनुकूल प्रभाव तूळ राशीवर विशेष राहील. तुमचा राशीस्वामी शुक्र सौंदर्य, संबंध, व्यवहार आणि आर्थिक बाबतीमध्ये समतोल निर्माण करेल. गुरुग्रहाचा शुभदृष्टियोग तुमची निर्णय क्षमता वाढवेल. शनीचा प्रभाव जबाबदाऱ्या वाढवणारा असला तरी दीर्घकालीन स्थिरता देणारा ठरेल. हा आठवडा समन्वय, सौम्यता आणि योग्य वेळेवर निर्णय घेण्यासाठी उत्तम आहे. नोकरी करणाऱ्या तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा कामाच्या ठिकाणी मानसन्मान वाढवणारा ठरेल. Teamwork, client handling, design, media, कायदा, प्रशासन, सेल्स आणि कन्सल्टन्सी क्षेत्रातील लोकांना चांगले परिणाम या आठवड्यात मिळतील. वरिष्ठांशी मतभेद टाळून संयम ठेवल्यास पदोन्नती व जबाबदारी वाढण्याची शक्यता आहे. नवीन ऑफर किंवा बदलीचा विचार करत असाल तर योग्य माहिती घेऊनच निर्णय घ्या. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन संपर्क व करारांसाठी अनुकूल असून भागीदारी व्यवसायात पारदर्शकता ठेवल्यास लाभ होईल. फॅशन, सौंदर्य प्रसाधनं, इंटरियर, कला, इव्हेंट मॅनेजमेंट, ट्रेडिंग व ऑनलाईन व्यवसायात प्रगती दिसून येईल. जुने ग्राहक पुन्हा जोडले जातील, मात्र अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. विद्यार्थ्यांसाठी आठवडा समजशक्ती आणि सर्जनशीलता वाढवणारा आहे. कला, डिझाईन, कॉमर्स, कायदा, भाषा, मॅनेजमेंट आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. अभ्यासात सातत्य ठेवल्यास अपेक्षित यश मिळू शकते. मोबाईल किंवा सोशल मीडियामुळे तुमचं लक्ष विचलित होणार नाही ह्याची योग्य ती काळजी घ्या. वैवाहिक जीवनामध्ये सौहार्द आणि आपुलकी वाढणार असून जोडीदारासोबत संवाद वाढवल्यास नातेसंबंध अधिक घट्ट होतील. प्रेमसंबंधात रोमॅन्टिक क्षण अनुभवायला मिळेल. अविवाहित तूळ राशीच्या जातकांसाठी विवाहाबाबत सकारात्मक चर्चा सुरू होतील, मात्र तिसऱ्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे काही गैरसमज निर्माण होऊ शकतात, तेव्हा ती परिस्थिती निर्माण होऊ देऊ नका. आर्थिकदृष्ट्या आठवडा संतुलित पण खर्चिक ठरू शकतो. नियमित उत्पन्न कायम राहील. लक्झरी वस्तू, घर, वाहन किंवा सजावटीसाठी खर्च होऊ शकतो. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुनी देणी वेळेवर फेडल्यास मानसिक समाधान मिळेल. आरोग्यदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना पाठीचा कणा, कंबर, मूत्रसंस्था व हार्मोनल असंतुलन याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. मानसिक तणाव कमी ठेवणे आवश्यक असून हलका व्यायाम करा. रोज किमान अर्धा तास चाला. योगासन आणि ध्यान उपयुक्त ठरणार असून अतिगोड व तेलकट पदार्थांपासून दूर राहा. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6. शुभ रंग आहे पांढरा व गुलाबी. शुभ वार आहे शुक्रवार. शुभ दिनांक आहे 16 जानेवारी व तूळ राशीच्या जातकांसाठी ह्या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी 11 पांढऱ्या फुलांनी देवी लक्ष्मीची पूजा करा आणि ओम शुक्राय नमः हा मंत्र 11 वेळेला जप करा. त्यामुळे आर्थिक स्थिरता येईल, नातेसंबंधातील मधुरता वाढेल आणि मानसिक शांती प्राप्त होईल. कुंभरास.
या आठवड्यात सूर्य मकर राशीत असून तो कुंभ राशीच्या व्ययभावावर प्रभाव टाकणार आहे. शनी हा कुंभ राशीचा स्वामी ग्रह असल्याने त्याचा प्रभाव या आठवड्यात प्रकर्षाने जाणवेल. शनी आणि बुध योगाच्या संभवामुळे विचार गंभीर होतील आणि निर्णय घेण्यासाठी अनेकदा तुम्हाला आधी पूर्व अभ्यास करावा लागेल. चंद्रगतीमुळे भावनिक चढउतार संभवतात. हा आठवडा अंतर्मुख होऊन योग्य दिशा ठरवण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या कुंभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा थोडा संथ पण विचारपूर्वक वाटचाल करणारा आहे. अचानक बदल, बदली किंवा नवीन जबाबदारीबाबत चर्चा होऊ शकते. कामात प्रामाणिकपणा आणि संयम ठेवल्यास वरिष्ठांचे लक्ष तुमच्याकडे जाईल. गुप्त स्पर्धा किंवा राजकारणापासून स्वतःला दूर ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा सुधारणा आणि नियोजनाचा आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यापेक्षा सध्याच्या व्यवसायातील त्रुटी बदलण्यावर भर द्या. खर्च वाढू शकतो, त्यामुळे अनावश्यक गुंतवणूक टाळा. परदेशी व्यवहार, ऑनलाईन सेवा किंवा तांत्रिक क्षेत्राशी संबंधित व्यवसाय करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची परीक्षा घेणारा असून अभ्यास करताना मन भटकणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. शिस्त ठेवलं आणि उत्तम नियोजन केले तर त्याचे चांगले परिणाम मिळतील. संशोधन, विज्ञान, तंत्रज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयाच्या विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. परीक्षेची तयारी करणाऱ्यांनी वेळापत्रक पाळणे अत्यंत आवश्यक आहे. वैवाहिक जीवनामध्ये थोडी अलिप्तता जाणवू शकते. जोडीदाराला तुमचा वेळ आणि भावना दोन्ही द्याव्या लागतील. संवाद कमी झाल्यास गैरसमज वाढू शकतात. प्रेमसंबंधात असलेल्यांनी अतिविचार न करता मन मोकळे ठेवावे. जुन्या गोष्टी उकरून काढण्यापेक्षा वर्तमानावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा खर्चप्रधान ठरू शकतो. अचानक खर्च, आरोग्य किंवा प्रवासावर पैसा खर्च होऊ शकतो. उत्पन्न स्थिर असले तरी बचत कमी होईल. दीर्घकालीन गुंतवणूक किंवा विमा या संदर्भात विचार सुरू करण्यासाठी हा काळ योग्य आहे. उधार व्यवहार शक्यतो टाळलेले बरे. आरोग्याच्या दृष्टीने कुंभ राशीच्या जातकांना मानसिक थकवा, झोपेची कमतरता किंवा पायासंबंधी त्रास जाणवू शकतो. तेव्हा रोज नियमित झोप घ्या, हलका आहार घ्या आणि मोबाईल स्क्रीन टाईम कमी करा. प्राणायाम व योग ह्याचा उपयोग करून आपले आरोग्य चांगले ठेवण्यामध्ये यशस्वी व्हा. कुंभ राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 7. शुभ रंग आहे निळा व जांभळा. शुभ वार आहे शनिवार. शुभ दिनांक आहे 14 जानेवारी. व कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शनिवारी संध्याकाळी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा एक दिवा लावा आणि ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम या मंत्राचा 108 वेळेला जप करा. त्यामुळे मानसिक ताणतणाव कमी होऊन निर्णय क्षमता वाढेल.